बोला कदम साहेब आहेत का निवांत बोला विषय असा होता मी मगाशी जिल्हाधिकारी साहेबांना बोललो आपला पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विमा अद्यापही वाटप झालेला नाही त्याचं कारण काय नेमकं हा तर ते कारण का कधी सांगितलं ते पोर्टलला अपलोड केलं होतं अपलो, अपलो ते तांत्रिक आल्यामुळे परत येऊन पुन्हा नाही ऐका ना साहेब झालं तुमचं तुम्ही फार छान सांगता उत्तर आमचं म्हणणं काय माहितीये का अजून काही शेतकऱ्यांची बळी तुम्हाला पाहिजेत का एक वर्ष झालं साहेब या पुढच्या वर्षीचं म्हणजे या वर्षीचं सोयाबीन हार्वेस्टिंगला आलंय आता आणि दुष्काळ अतिशय गंभीर परिस्थिती आहे साहेब आणि आम्ही विनंती करतो आम्ही अनेक वेळा आता मधल्या सहा महिने झाला आपलं बोलणं नाही साहेब सगळं व्यवस्थित चालू असल्या आम्ही काय तुम्हाला त्रास देणारा उद्देश नाही परंतु तुम्हाला काही शेतकरी असे हजारो शेकडोच्या संख्येनं मरावा अशी इच्छा आहे का त्यांनी या माहिती चार महिन्यामध्ये काय झप मारली का त्यांना काय कळत नव्हतं का त्यांचा अपलोड होण्याचा विषय कुणाचा आहे नाही मे नेमकं का म्हणजे काल मी त्या दराडीला फोन केला त्यांना चुकीची माहिती दिली आपलं सरकारचं अनुदान कधी आले साहेब त्यांना कधी जमा झाले दोन महिने झाले तो हरामखोर त्याच्या बापाची कंपनी आहे का हे राज्य त्याच्या बापाचं आहे त्याने मला सांगितलं मध्ये जमा झाली म्हणून काल विचारा त्याला कारण एक ऑगस्टला मला माहिती आहे ना मी त्या यंत्रणेमध्ये काम करतो त्याच्यासाठी झगडतोय एक ऑगस्टला आपली तालुक्याची बैठक झाली होती त्याच्यापूर्वी सरकारचं अनुदान त्यांच्या कंपनीकडे गेलेलं असताना एक ऑगस्टला मिटिंग झाली अहवाल गेला त्याच्यानंतर त्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं की येत्या चार ते आठ दिवसामध्ये हे राहिलेलं पीएचं जे पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर पडेल अद्याप दोन महिने झाले साहेब हा सप्टेंबर संपतोय आता आणि अजूनही त्यांचं पोर्टलवर जर अपलोड होत नसेल तर म्हणजे याचा अर्थ काही शेतकऱ्यांचे बळी घ्यायचेत का आणि सरकार किंवा प्रशासन आपलं प्रशासन विभाग त्यांची हे लाड का पुरवतंय आमचा प्रश्न आहे साहेब तुम्ही का लाड पुरवत आहे हो त्यांचे त्यांचा त्यांचा प्रश्न आहे तो पैसे देऊन मोकळो आम्हाला येत्या ये दोन दिवसात साहेब पैसे खात्यावर नाही पडायला लागले तर नाईलाज असतो आम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये येऊन आम्हाला आत्मदान करावं लागलं नाईलाज या आता आम्ही आमचा काय गुन्हा आहे त्यामध्ये नाही तंबी नाही दोन साहेब साहेब निवेदन नाही मी आज शेवटचं सांगतोय तुम्हाला विनंती वजा तुमचा अपमान करणं हा आमचा उद्देश नाही तुमचा आमच्या मनामध्ये प्रचंड आदर तुमच्याबद्दल आहे आम्हाला परंतु नाहीला ना जाणं ना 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 येत्या दोन दिवसात जर खात्यावर पैसे नाही पडले तिसऱ्या दिवशी मी वर तिसऱ्या वर्किंग डेला तुमच्या ऑफिसमध्ये आत्मधन करणार हे मात्र निश्चित आहे आपल्याला निवेदन वगैरे काही येणार नाही काही ये नाही ते आता धंदे बंद करणार आहे आम्हाला शेवटचा पर्याय ते नाहीलाच झालाय तिसऱ्या तिसऱ्या वर्किंग डे ला साहेब okay. तुम्ही करा न करा ऐका ना शेवटचा विनंती आहे तुम्हाला माझी तुम्ही करा न करा तिसऱ्या वर्किंग डे ला आजपासून तिसऱ्या वर्किंग डे ला मी तुमच्या ऑफिसमध्ये येणार बिलकुल शंभर टक्के काय यंत्रणा लावायची आम्हाला काय करायचं ते करा परंतु हा आता शेवटी कारण काय माहितीये का लातो की भूत भातोसे नाही मानते असा विषय आहे तो अजून त्यांचा पोर्टलवर अपलोड होत नसेल इथं अपलोड नाही तर शेत खरडून गेलेत राजे हो। मागच्या वर्षीचा पीक विमा अजून आपलं वाटप झालं नाही याची तुम्हाला वाटत की नाही माहीत नाही पण आम्हाला लाज वाटली साहेब याची आम्हाला लाज वाटते बघा तिसऱ्या दिवशी तिसऱ्या वर्किंग डेला ऑफिसमध्ये येतो साहेब काय करायचं निर्णय तुम्ही घ्या तुम्ही निर्णय घ्या नाही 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 ऐकाय साहेब कदम साहेब वर्ष झालं तुमचं ऐकतोय आम्ही वर्ष झालं तुमचं आम्ही ऐकणार नाही तुम्हाला करणं होत असेल येत्या दोन दिवसामध्ये जर हे पैसे खात्यावर पडले नाही पडले तर मग म्हणा तिसऱ्या दिवशी वर्किंग डेला आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये शेवटचं सांगणं तुम्हाला विनंती हात जोडून विनंती आहे साहेब तुम्हाला गरज नाही आम्ही प्रशासनाच्या दृष्टीने काय ते त्यांना सूचना देतो ते झालं तर ते तर ते मी नाही आहे माझ्या आता नाही ते करायचं ते कोणाचे आहेत तुम्ही ठरवा ते तुम्ही ठरवा कोणाचे आम्ही भांडायचो कोणाला मग आम्ही कोणाला भांडायचो